मित्रांनो, आत्ताच माऊलींची पालखी या ठिकाणी दिवे घाटामध्ये आली आणि जर बघितलं तर हा सोहळा खूपच अवर्णनीय असा देखावा असतो मित्रांनो. आणि यावर्षी जर पाहिलं तर खूप सुंदर अशा पद्धतीने यावर्षी यंदाची वारी ही मस्त अशा पद्धतीने दिवे घाटामधून निघाली. आणि हे बघा, वारकरी संप्रदायातील जे वारकरी माऊली आहेत त्यांचा आनंदाला काही पारावारच नसतो. आणि ज्यावेळेस माऊलींची पालखी दिसते त्यावेळेसचा क्षण, हा सुंदर क्षण या ठिकाणी बघा मित्रांनो, काय धावपळ आणि ही काय आनंद सोहळा आहे मित्रांनो, हा आनंद घेण्यासारखा आहे. आणि विशेष म्हणजे निसर्गाने ही इतकी सुंदर अशी किमया केली की यंदाही पाऊस लवकर झाल्यामुळे पूर्ण वातावरणामध्ये हिरवाई केली. आणि बघा, वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरती भजनाचा आनंद काहीसा निराळाच. आणि जर बघितलं तर या ठिकाणी खूप सारे अशी बैलजोडी या ठिकाणी या माऊलींचा रथ ओढण्यासाठी यंदाही आलेले आहेत. कारण काय होतं की दिवे घाट हा इतका साधारण घाट नसल्यामुळं या ठिकाणी दोन जे बैलजोडे किंवा चार बैलजोडे असतात तर त्या ठिकाणी खूप साऱ्या बैलजोड्यांचा या ठिकाणी वापर करावा लागतो. कधी कधी दहा लागतात तर कधी चौदाही लागतात. तर ह्या यंदाच्या वारीत आपण बघू शकता खूप साऱ्या अशा बैलजोड्या या ठिकाणी माऊलींचा रथ ओढताना दिसत आहेत. निसर्गाने खूप सुंदर अशी एक पांघरून घेतलंय की निसर्गाचं हिरवाईने आणि त्याच्यातून हे रंगीबेरंगी रंगाचे आपले वारकरी, सफेद रंग जो विठू माऊलीला खूप आवडतो त्या पद्धतीने आज हा वारकरी लोकांचा परिधान केलेला सोहळा हा वर्णनीय असा दिवे घाटातला आपण आज अनुभवतोय. खूप सुंदर असा हा क्षण या ठिकाणी बघू शकता. दिवे घाटाचं चित्र हे हे सध्या वारीमध्येच पालटून जातं, कारण तो सोहळा हा अवर्णनीय फक्त आषाढी वारीमध्येच पाहता येतो मित्रांनो. कारण हे सुख हे फक्त वारकऱ्यांनाच माहिती मित्रांनो, कारण हा आनंद हा सोहळा इतका नयनरम्य असतो की प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती इतकं सारा घाट चढतानाही त्यांच्या चेहऱ्यावर तीळमात्र असा त्रास किंवा काहीतरी थकवा असा जाणवत नाहीये, कारण हा आनंद त्यांना कुठेतरी नव्या उंचीवरती पोहोचवत असतो. आणि कितीही वयस्कर माणसं असू द्यात किंवा काहीतरी लागलेलं असू द्यात, काही आजारी असू द्यात, पण हा सोहळ्यामध्ये माणूस पूर्णतः विसरून, ही तहान भूक विसरून माणूस दिवेघाट ओलांडत असतो, कारण विठुरायाची ओढ प्रत्येकाच्या मनाला लागलेली असते. खरंच हा सोहळा अवर्णनीय असा आज आपण या ठिकाणी पाहतोय. बघा, माऊलींचा आश्रय या ठिकाणी आपल्याला दिसतोय. खूप सुंदर पद्धतीने आज हा सोहळा या ठिकाणी दिवे घाटामध्ये होतो. म्हटलंच जातं की पाऊले चालती पंढरीची वाट. खरंच मित्रांनो, ही पंढरीची वाट कितीही त्रासाने असू द्या, कितीही कष्टाची असू द्या, परंतु ती जेव्हा पूर्ण केली जाते त्यावेळेचा तो आनंद असतो ना, तो फक्त वारकऱ्यांच्या या भक्तीमध्ये दिसून येतोय. बघा, भजनाचा आनंद घेताना या वारकरी महिला आणि पखवाद त्यासोबतच खूप सुंदर असा या ठिकाणी झेंडेकारी आणि हा दिवे घाट. खरंच हा सुंदर सोहळा अवर्णनीय या ठिकाणी आपण या ठिकाणी पाहतोय.
आपापल्या पद्धतीने असतील किंवा आपल्या दिंडीसोबत प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या पद्धतीने दिवे घाट चढताना दिसतोय. आणि खरंच भजनाचा आनंदासोबतचा हा दिवे घाटाची चढण किती सुंदर पद्धतीने होऊ शकते या ठिकाणी हा सोहळा आपण पाहतोय की नयनरम्य असं हे दृश्य आज आपण बघतोय की प्रत्येक दिंडी व्यवस्थित शिस्तबद्ध पद्धतीने दिवे घाट पार करताना दिसते आणि त्यासोबत माऊलींचा रथही या ठिकाणी आपल्याला पाहता येईल. की खूप सुंदर पद्धतीने हा सोहळा आज या दिवे घाटामध्ये होतोय आणि प्रत्येक भाविक भक्त याचा मनापासून आनंद घेताना दिसत आहेत. खूप सुंदर अशा पद्धतीने शिस्तबद्धता जर नियमांचं पालन म्हटलं जाईल तर ते एक अतिशय योग्यरित्या आणि नियमांना कोणतंही उल्लंघन न होता या ठिकाणी आज या दिवे घाटामध्ये पाहता येईल की निसर्गाने खूप सुंदर रूप सादर करण्याबरोबरच वारकरींनी सुद्धा इतकं सुंदर पद्धतीने शिस्तबद्धपणा टिकवला आहे, याचं विशेष या ठिकाणी आज आपल्याला पाहता येईल. खूप सुंदर असा हा सोहळा आज या दिवे घाटामध्ये होतोय. माऊलींची पालखीच्या पाठोपाठ आपणही निघालोय आणि हा देखावा आपल्यालाही पाहता येईल याचं पूर्णतः काळजी घेतली जाते. आणि हे बघा, आषाढी वारीची पूर्ण तयारी जी काही गाठोडी आपापले कपडे वगैरे जे असतं ते सर्व काही घेऊन वारकरी या ठिकाणी या दिवे घाट पार करताना दिसतोय. या ठिकाणी माऊलींचा जय जयकार चाललाय. माऊली माऊली. अगदी आपल्या छोट्याशा लेकराला सुद्धा ही आषाढी वारी करताना काही जण दिसत आहेत आणि निसर्गाचं रूप सौंदर्य अप्रतिम असा हा सोहळा आणि वारकरी आपापल्या पद्धतीने दिवे घाट चढताना दिसत आहेत. कारण प्रचंड बहुसंख्येने वारकरी या ठिकाणी या सोहळ्यामध्ये आज दाखल आहेत. त्यामुळे कितीही पाहिलं तरी प्रत्येक ठिकाणी आज हा वारकरी आपल्याला या ठिकाणी दिवे घाट ओलांडताना दिसतो. बघा, विठू माऊलीची सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहता आली आणि बघा छोट्या छोट्या अशा दिंड्या आणि त्यासोबत त्यांचे छोटे रथ असे खूप सुंदर पद्धतीने आपल्याला हे अनुभवता येत असतात. भजनाचा आनंद प्रत्येक जण करत असतो. किती वय असेल बघा, परंतु त्याच्या तालावरती आज थिरकण्याचा काहीसा आनंद हा वैष्णवांचा मेळा घेत असतो या ठिकाणी. आणि दिवे घाटातलं हे सुंदर चित्र आज आपण या ठिकाणी पाहतोय खूप सुंदर अशा पद्धतीने. ज्ञानोबा माऊलीचा जय जयकार अशाच पद्धतीने चालू राहणार मित्रांनो व्हिडिओ.